गोष्ट आहे की खोट्या लोकांचं ऐकण्यापेक्षा देवाचं आज्ञाचं पालन करणं महत्वाचं. म्हणा सगळेजण आमेन. देवाच्या आज्ञाचं पालन हे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. खोट्या लोकांवर आश्वासन ठेवण्यापेक्षा, त्यांच्या भूलथापांना बळी पडण्यापेक्षा पवित्र शास्त्र तुमच्या हातात आहे, पवित्र शास्त्र माझ्या हातामध्ये आहे. त्या पवित्र शास्त्रामध्ये तुमच्या जीवनाचं भविष्य लिहिलं आहे. हालेलुया. माझ्या जीवनाचं भविष्य लिहिलेलं आहे, तर मी पवित्र शास्त्र काढून वाचलं पाहिजे. म्हणा आमेन. तर ते तुमच्या हातात आहे, माझ्या हातात आहे, तर मग त्याचं पालन केलं पाहिजे ना तुम्ही. जर तुमच्या आणि माझ्या हातात देवाने दिलाय, तुम्ही आणि मी वाचतो आणि त्याचं जर पालन करत नाही तर फायदा काय होईल का तुम्हाला? मला काही फायदा होईल का? काहीच फायदा होणार नाही. परमेश्वरच तुमच्यासाठी चांगल्या योजना करतो. आमेन. जर परमेश्वर माझ्यासाठी चांगल्या योजना करत आहे, चांगले प्लॅन करत आहे, तर मी स्वतः परमेश्वराला शरण जाणं फार महत्वाचं आणि फार गरजेचं आहे. आज आपल्याला ह्या वचनातून शिकायची दुसरी गोष्ट ही आहे, सगळ्या जगाचा बॉस प्रभू येशू ख्रिस्त आहे. म्हणा सगळेजण आमेन. भूतांना शरण जाण्यापेक्षा विश्वासा निर्माण करणारा जो देव आहे त्याच्या हातात सगळी सत्ता आहे ना. तुमचं आणि माझं जीवन तारणं, मारणं, आशीर्वादित करणं, खाली नेणं, जे काही असेल सगळं करणारा कोण आहे? तुमचा आणि माझा प्रभू आहे. त्याने तुमच्या जीवनाविषयी भविष्य आखलं आहे. कधीपासून? तुम्ही प्रभूमध्ये आले म्हणून, तुम्ही येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवला म्हणून नाही. हे विश्व, हे आकाश सर्व निर्माण करण्याच्या अगोदर तुम्ही आईच्या उदरात नसताना, मी आईच्या उदरात जन्म घेतला नसताना देखील देवानं प्रभू येशूच्या नावात तुमचं आणि माझं भविष्य लिहून ठेवलं आहे. मंडळी म्हणेल का आमेन? भविष्य लिहून ठेवलेलं आहे की तुमच्या जीवनात काय होणार आहे, माझ्या जीवनात काय होणार आहे, तुमच्या घरात काय होणार आहे, माझ्या घरात काय होणार आहे, हे सर्व काही लिहून ठेवलेलं आहे. जर आज तुम्ही देवाच्या सेवकाच्या मुखातून निघणारा एक एक शब्द ऐकत आहे, तर परमेश्वर तुम्हाला आणि मला देवाच्या सेवकाच्या मुखातून सांगत आहे, तुम्ही देवाला शरण जा, तुम्ही प्रभूला शरण या. जावे शरण शरण येशूला, अरे सुधर आता पापी मानवा.